काय
वंदे मातरम. मी आझाद पवार, निर्भय महाराष्ट्र पार्टी जिल्हा युवा अध्यक्ष. आपल्यासोबत आहेत विजय शर्मा सर, चाळीसगावचे तालुका अध्यक्ष, अनिल चौधरी सर, अनिल मंगळकर सर, निंबा चौधरी सर आहेत सोबत आपले कार्यकर्ते, बापू चौधरी सर आहेत. तर आपण कंप्लेंट केली होती पेट्रोल पंपावर तुम्हाला 5 मूलभूत सुविधा ग्राहकांसाठी पाहिजेत. त्याच्यापैकी हे असतं एक गाडीत हवा भरण्याचं मशीन फ्रीमध्ये ग्राहकांसाठी उपलब्ध असलं पाहिजे. तर आपण ही कंप्लेंट केली होती. आता काही महिन्यानंतर आपल्याला जळगावच्या हेड ऑफिसवरून फोन आलेला आहे. आपले जे पार्टीचे उपाध्यक्ष आहेत तुषार निकम सर यांनी ती कंप्लेंट केलेली होती. तर त्यांना आज फोन आला होता. मग आम्ही इथे आलेलो आहे, बघू बा सर्व काही इथे. इथे पाचही ज्या मूलभूत गरजा आहेत ग्राहकांसाठी त्या सर्वच्या सर्व अवेलेबल आहेत इथे. मग त्याच्यामध्ये हे हवेत भरण्यासाठी मशीन येतं, दुसरं टॉयलेट बाथरूम येतं, तिसरं येतं हे आपलं पाण्याचं, चौथं येतं टेलिफोन, कोणाला जर फोन लावायचा असेल तर ते, आणि पाचवं येतं first aid box. First aid बॉक्समध्ये तुम्हाला माहीत असेल की जे छोटं मोठं काही लागलेलं राहील तर त्याच्यासाठी तो फर्स्ट एड बॉक्स कामात येतो. तर अशा पाचही गोष्टी इथं आम्हाला दिसल्या, तर ते तुम्हाला आम्ही एक एक दाखवतो आता. हे आहे पहिलं कंप्रेसर मशीन.
कॉम्प्रेसर, हवा भरण्यास.
विजय सर बोलताय आमचे.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
मालक मालक,
जनता मालक,
जनता मालक, जनताच मालक.
मालक मालक, भारत माता की वंदे वंदे इन्कलाब इन्कलाब
जय. मातरम, मातरम. जिंदाबाद, जिंदाबाद.
वंदे मातरम. मी विजय शर्मा, निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका अध्यक्ष, चाळीसगाव. काही दिवसापूर्वी निर्भय महाराष्ट्र पार्टी उपाध्यक्ष श्री तुषार निकम सर यांच्या सानिध्यात यांनी या तक्रार केली होती की या चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध असं चरण पेट्रोल पंप आहेत, त्या पंपावर ग्राहक राजा ग्राहकाला काही सुविधा नसतात. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सांगितलं की ग्राहक हा राजा असतो, परंतु त्या राजाची सेवा कुठेतरी कमी होत होती. त्या अनुषंगाने इंडियन ऑइलच्या मुख्य कार्यालयाला महाराष्ट्र निर्भय पार्टीकडून तक्रार देण्यात आली होती.
त्या अनुषंगाने आत्ताच आमचे जिल्हा युवा अध्यक्ष आझाद पवार यांनी सांगितलं की पाच काय सुविधा पाहिजे, त्या सुविधा आता आम्ही जनतेला दावणार आहेत की आपला अधिकार काय आहे आणि पंपावर गेल्यानंतर हे आपला मूलभूत हक्क आहे. हा चरण पेट्रोल पंपाचा झाला विषय, परंतु ज्या ज्या ठिकाणी या सुविधा नसेल त्याच्या तक्रारी आम्ही दाखल करणार आहोत आणि हे संविधानिक मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना लिखित कायद्याने या तक्रारी आम्ही या सगळ्या पंपांच्या दाखल करणार आहेत. आणि या लोकशाहीमध्ये जनताच मालक आहे हे पुन्हा एक वेळेस आम्ही सिद्ध करणार आहेत. कोणाच्याही काही तक्रारी असेल, कुठल्याही संदर्भात असेल, निर्भयपणे घटना कलम 21च्या अनुषंगाने मूलभूत हक्क जगण्याचा, चांगलं राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, बोलण्याचा अधिकार हा आम्हाला आहे, जनतेला आहे. तर आम्ही सर्वांना विनंती करतो, तुम्ही कदाचित एकटे कुठेतरी अपुरे पडत असाल लढण्यासाठी, कायदेशीर घटनेतून लढण्यासाठी अपुरे जर पडत असाल तर तुमच्यासाठी तुमच्यासोबत महाराष्ट्र निर्भय पार्टी चाळीसगाव व नाशिकचे श्री जितेंद्र भावे सर यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्र तुमच्यासोबत असणार आहे.
आली का लाईट?
कुठलेही बेकायदेशीर जर असं कुठे होत असेल तर महाराष्ट्र निर्भय पार्टीशी संपर्क करावा. आमचे संपर्क नंबर सगळ्या ठिकाणी आहेत. आम्हाला बिनधास्तपणे निसंकोच तक्रार करावी. आमचा कुठलाही कार्यकर्ता तुमच्यापाशी चहा पाणी मागायला देखील येणार नाही आणि कोणी जर मागत असेल निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नावाखाली तर त्याचा सुद्धा व्हिडिओ ड्रॉप करून आमच्यापर्यंत तुम्ही पाठवा, त्याचा सुद्धा आम्ही लाईव्ह करू. तर या ठिकाणी आता तुम्हाला दाखवतो, निर्भय महाराष्ट्र पार्टीने तक्रार केल्यानंतर इंडियन ऑइल मुख्य कार्यालय यांनी याची दखल घेतली आणि त्या अनुषंगाने आज चाळीसगावच्या चरण पेट्रोल पंपावर या सर्व सुविधा उपलब्ध झाल्या. या ठिकाणी अनेक दिवसापासून हा एअर पंप बंद होता, हा बंद आज सुरू झाला, हा बंद पडलेला पंप सुरू झालेला आहे. तर या ठिकाणी आमचे हवेचा दाब देखील पूर्णपणे मशीन सुरू आहे.
हवेचं मशीन बंद होतं.
तर निसंकोचपणे फ्रीमध्ये कुठलाही रुपया न देता या ठिकाणी तुम्ही हवा भरू शकतात. याच्या ऑपरेटिंगसाठी जर तुम्हाला ऑपरेट करता येत नसेल तर इथले मॅनेजर्स आहेत, इथले काही लोक आहेत, ते तुम्हाला सहकार्य करतील. या ठिकाणी अजून पुढच्या काही ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला आम्ही आता या ठिकाणी धावणार आहे. चला सर बघूया.
हे आपलं मूलभूत अधिकारासारखं असतं. संविधानाच्या भाग 3 मध्ये जसं दिलेलं आहे का की मूलभूत अधिकार दिलेले आहेत, तसं जेव्हा पेट्रोल पंपाची डीलरशिपचा ॲग्रीमेंट होतो त्या ॲग्रीमेंटमध्ये या 5 मूलभूत ग्राहकांच्या सुविधा दिलेल्या असतात. तर त्या तुम्हाला दाखवतोय आता आपण हवेचं बघितलं हो.
सर जी इधर देखो.
काही टेन्शन नहीं, सिर्फ फर्स्ट एड बॉक्स दिखा दो हमको, होगा इनके. आणि चाळीसगावातल्या आम्ही सर्व पेट्रोल पंपांना सांगतोय की तुम्ही प्रत्येक पेट्रोल पंपामध्ये या 5 मूलभूत ग्राहकांच्या सुविधा इथे असल्या पाहिजेत. हे बघा, असा फर्स्ट एड बॉक्स असतो.
ही प्रथम उपचार पेटी आहे, म्हणजे आपल्याला थोडं काही जरी जखम झाली असेल तर प्रथम उपचार आपण पेट्रोल पंपावर घेऊ शकतो आणि पुढचं काही मोठं असेल तर आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. तोपर्यंत हा प्रथम उपचार पेटी काय हरकत नाही. Very good night sir, thank you.
चला धन्यवाद.
या ठिकाणी थंड पाणी आहे, थंड पाण्याची आहे.
हे थंड पाण्याचं आहे, ही तिसरी सुविधा ही आहे.
या ठिकाणी महिला प्रसाधनगृह, आमच्या माता बहिणी ज्याही असेल त्यांना कुठे उघड्यावर जाण्याची गरज नाही.
चौथा.
ऐनवेळी जर समजा बाजारात गेले तुम्ही कुठे जरी अशी प्रॉब्लेम आली तर बा कुठे जायचं, तर पंप तुमच्यासाठी अवेलेबल असतात. हाच नाही, चरणच नाही, तर जे पंप असेल त्या पंपावर आमच्या माता भगिनी निसंकोच जायचं, चावी मागायची, दादा मला चावी द्या, मला वॉशरूमला जायचं आणि निसंकोच जायचं. रात्री जरी असेल तर रात्री या ठिकाणी 24 तास ते लोक अवेलेबल असतात, ते चावी देऊ शकतात, एवढं ते कॉपरेट करत असतात. तरी हा महिलांसाठी टॉयलेट आहे. ते पुरुषांसाठी आहे बघा, हे पुरुषांसाठी आहे. पण एक आहे, प्लीज वापरताना याची स्वच्छता देखील राखा, याची स्वच्छता अबाधित ठेवा, कुठली बाधा या टॉयलेट बाथरूमला होणार नाही, एवढं देखील आपण भान ठेवलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे, चाळीसगाव तालुक्यातील जेवढे पंप असेल तेवढ्या पंपाचा आम्ही लाईव्ह घेणार आहे, कारण की हा आमचा हक्क आहे, घटनेने दिलेला आम्हाला अधिकार आहे. नाहीतर आम्ही देखील जसं आज चरण पंपाची इंडियन ऑइलला आम्ही तक्रार केली, ते आमचे शत्रू नाही आहे, परंतु आमचा अधिकार आम्ही मागणार आहे. तर इतर पंपांना देखील आम्ही सूचना देतो या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून की आपण देखील आपल्या पंपावर जर काही बाकी असेल काही सुविधा ग्राहक राजाच्या अपुरा असेल तर आपण त्या लवकरच दुरुस्ती करून घ्यावा. या सर, आज या ठिकाणी आम्हाला समाधान वाटलं व इंडियन ऑइलचे आम्ही खूप खूप आभार मानतो की तुम्ही आमच्या तक्रारीची दखल घेतली.
हा चाळीसगावातला एकमेव पेट्रोल पंप भेटला आम्हाला की इथे सर्व सुविधा उपलब्ध.